हे गावठी आळू आहे. तर आता पावसाळा आलाय ना, तर आता आपण भाजी लावूया. कशी लावायची ते बघा. तर आता आपण वाल पेरूया. नमस्कार मित्रांनो, आपण आठ दिवसापूर्वी जे वाल पेरलेले होते ना, कडू वाल, तर त्याची भाजी आता उगून आलेली आहे. तर आता आपण ती भाजी तोडूया. हे बघा किती छान हिरवीगार एकदम मस्त झाली की नाही. आता आपण त्याची भाजी आज छानपैकी बनवणार आहे. ही ना भाजी खूपच छान लागते. आमच्या इकडे शेतामध्ये भरपूर येते, ते लोक लावतात ना उन्हाळी, मग त्याचे ते बी पडलेलं असतं, त्याच्यामध्ये ती भाजी भरपूर उगून येते. तुम्हाला आता आता भाजी आपण कापून घेऊया. ही मातीची बाजू एक कापून टाकायची, अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. हे कडू दोन कांदे असे घ्यायचे चांगले मस्त बारीक चिरून घ्यायचे कांदे. हिरवी मिरची जरा मोठीच कापायची, हिरवी भा हिरवी त्यामुळं अवचित. आता तेल टाकून घ्यायचं असं चांगलं आणि असे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी भरपूर घ्यायचं, म्हणजे माती वगैरे असली ना की खाली बसते. कांदा चांगला भाजलाय, आता आपण हळद टाकूया.
करतो ना तशीच ही भाजी करायची. तेल कांदे आणि अशी थोडासा हिंग टाकायचा. भाजी चांगली अशी पिळायची मग आणि अशी टाकायची. मीठ टाकूया. आपली वालाची भाजी तयार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि.